राहाता येथील साईयोग फाउंडेशनद्वारे पर्यावरणपूरक गणेशोत्सव साजरा करण्यात आला. आज शेवटच्या दिवशी गणेशाचं पर्यावरणपूरक विसर्जन करण्यात आलं. सकाळी टाळ्यांच्या गजरात पालखीतून श्रींची लोकरुची नगर ते छत्रपती शिवाजी महाराज व्यापारी संकुलपर्यंत मिरवणूक काढण्यात आली. भगवे फेटे परिधान करून टाळ्यांचा गजरात श्री गणेशाचा जयघोष करणारे भ गणेश भक्त सर्वांचं लक्ष वेधून घेत होते. तसेच रिंगण करून फुगडी खेळत सर्व सदस्य आनंद घेत होते. छत्रपती व्यापारी संकुल समोर माजी नगराध्यक्ष कैलास सदाफळे यांच्या हस्ते विधिवत पूजा करून श्री गणेशाचं मोठ्या बादलीत विसर्जन करण्यात आलं. तत्पूर्वी साईयोग फाउंडेशनचे सदस्य रवींद्र धस यांनी गुजरातहून आणलेल्या नर्मदा नदीच्या पाण्याने अभिषेक करण्यात आला. यावेळी दहा दिवस मनोभावे पूजन केलेल्या गणरायांना निरोप देताना सर्वच भावूक झाले होते. गणरायाची मूर्ती शाडूची असल्याने ती विरघळल्यानंतर ते पाणी फाउंडेशननं पूर्वी लावलेल्या झाडांना देण्यात आलं. आदल्या दिवशी सत्यनारायण पूजा करून महाप्रसाद ठेवण्यात आला होता. यावेळी शिर्डीचे प्रांताधिकारी माणिक आहेर यांच्या हस्ते सपत्नीक गणरायाची आरती करण्यात आली. महाप्रसादाला अलोट गर्दी लोटली होती. याप्रसंगी मोठ्या संख्येनं मान्यवर उपस्थित होते. साईयोग फाउंडेशनचे अध्यक्ष बापूसाहेब पानगव्हाणे यांनी उपस्थितांचे आभार मानले.
नामदार राधाकृष्णजी विखे पाटील आणि खासदार डॉक्टर सुजय विखे पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली एअरपोर्ट रोड लगत शिर्डी हद्दीत साईच्या ग्रुपच्या माध्यमातून रामनगरीचा भव्य प्रोजेक्ट. वैशिष्ट्ये: शिर्डी एअरपोर्ट रोड लगत बस स्टॉप, शाळा, बँक पाच मिनिटांच्या अंतरावर, ड्रेनेज व स्ट्रीट लाईट. प्लॉटमध्ये प्रशस्त श्री राम मंदिर, साई समाधी मंदिरापासून दहा मिनिटांच्या अंतरावर, M S C B pole connection, वीस फुटी अंतर्गत रस्ता व दोन्ही कडेने सुशोभित झाडे, रहिवाशांसाठी अनुकूल. शिर्डी नांदुर्गी शिवरस्ता लगत, साई परिक्रमा मार्गालगत, प्लॉट लगत अठरा मीटर प्रस्तावित रस्ता. तर त्वरा करा, आजच आपला प्लॉट बुक करा. बुकिंगसाठी संपर्क करा श्री गणेश तोरडमल नव्याण्णव एकवीस एकवीस पंच्याण्णव एकसष्ट, श्री शुभम वेणुनाथ गोंदकर सत्त्याण्णव सदुसष्ट शून्य सहा सहासष्ट पंच्याऐंशी.
खुशखबर, खुशखबर, खुशखबर! शिर्डीसह पंचक्रोशीतील मोबाईल ग्राहकांसाठी आता प्रथमच नामांकित कंपन्यांचे मोबाईलचे भव्य दालन उपलब्ध. आता पुजारा टेलिकॉममध्ये प्रत्येक ब्रँडेड कंपनीचे मोबाईल जसे iPhone, Samsung, Vivo, Oppo, Realme, Redmi, OnePlus, Moto इत्यादी सुलभ हप्त्यावर व झिरो डाऊन पेमेंटवर उपलब्ध. यांसह branded accessories, headphones, charger, screen guard, Bluetooth, watches योग्य दरात उपलब्ध. तर एक वेळ अवश्य भेट द्या आपल्या पुजारा टेलिकॉमला. खरेदी करा मोबाईल आणि मिळवा आकर्षक भेटवस्तू. या आपला जुना मोबाईल घेऊन व नवीन मोबाईल घेऊन जा. भव्य एक्सचेंज ऑफर. एक वेळ अवश्य भेट द्या. प्रोप्रायटर श्री प्रसाद राजेंद्र लोढा. आमचा पत्ता भाजी मार्केट रोड, साई निर्माण कॉम्प्लेक्स, गाळा नंबर चार. आमचा संपर्क क्रमांक सत्तर अठ्ठावन्न अठ्ठ्याहत्तर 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 तसेच अठ्ठ्याऐंशी अठ्ठ्याऐंशी पंच्याऐंशी सात शून्य शून्य सात.